चंद्रपुरातून हृदयद्रावक घटना, सावकारी फासातून बळीराजाची सुटका नाहीच. चंद्रपूर जिल्ह्यातील धक्कादायक प्रकार, कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्याला लावली किडनी विकायला. चंद्रपुरातून माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना पुढे आली आहे. कर्जाचा परतावा करण्यासाठी सावकारांनी शेतकऱ्याला अखेर किडनी विकायला भाग पाडलं. या क्रूर प्रकरणाने महाराष्ट्र हादरला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात येणाऱ्या मिंथूर गावात हा प्रकार घडला आहे. बळीराजाच्या वेदना बघून दगडालाही पाझर फुटतो, मात्र सरकार आणि पोलीस प्रशासनाला बळीराजाचे आभाळा एवढे दुःख कधी दिसतच नाही. केवळ आकड्याचा खेळ पुढे ठेवून सरकार टाळ्या पदरी पाडत असते. चंद्रपूर जिल्ह्यात या कर्जबाजारी शेतकऱ्याची वेदना आभाळाला भिडणारी आहे. सावकारी कर्जाच्या जाळ्यात अडकलेल्या या शेतकऱ्याला कर्ज फेडण्यासाठी स्वतःची किडनी विकण्याचा वेदनादायी प्रसंग ओढावला. या शेतकऱ्याचे नाव रोशन सदाशिव कुळे आहे.
माझं नाव रोशन शिवदास कुळे, मुक्काम मिंथूर, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. माझं दुधाचा व्यवसाय होतो. दोन हजार सतरापासून मी दुधाचा व्यवसाय करत होतो. त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोना लागल्यानंतर गायींना लंपी बिमारी आली. माझ्याकडे जे पैसे होते मी ते उपचारासाठी वापरले. त्याच्यानंतर पैशाच्या अडचणीमुळे मी ब्रह्मपुरीला व्याजाने पैसे देते असं माहीत पडलं. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून मी एक लाख रुपये मागितले, किशोर बावनकुळे, मनीष गाडबांधे. त्याच्यानंतर यांनी मला आपले पैसे परत करण्यासाठी पंधरा दिवसांनी व्याज आकारत होते. पंधरा दिवसात व्याज नाही दिल्या तर पाच हजार दहा हजार रुपये पेनाल्टी लावत होते पर दिवसाची. त्याच्यानंतर आपले पैसे काढण्यासाठी लक्ष्मण पुंडलिक उरकुडे यांच्याकडे पाठवले. लक्ष्मणने माझ्या मजबुरीचा फायदा घेऊन चाळीस पर्सेंट व्याज आकारला वीस दिवसाचा. त्याच्यानंतर त्याचे पैसे परत करण्याची यांची टोळी आहे. आपापले पैसे काढण्यासाठी बरोबर ते ते दुसरं ते एका टीममध्ये बसल्यानंतर ते एकमेकाकडे पाठवले जाते आणि माझ्या नावाने ते पैसे घेतले जाते. यांच्याकडे कोरे स्टॅम्प, चेक आणि काही मी चौकशीनंतर ते स्पष्ट करणार आहे सर्व गोष्टी. त्याच्यानंतर मी शेती विकली, ट्रॅक्टर विकली, दोन टू व्हीलर विकले, रिश्तेदाराकडले पैसे पण मागितले आहेत, सोना पण विकलाय. सोना रिश्तेदाराकडून मस्को ज्वेलरमध्ये सोना पण विकलाय, गहाण पण आहे, पुण्याला गहाण आहे. तेवढ्यावर न भागता किशोर म्हणे आता तुझ्याकडे कार आहे का पैसे देण्यासाठी, तुझी किडनी आहे, तू विकू शकतेस किडनी. ल लक्ष्मण माझ्या मागून तगादा लावला, किडनी विक साल्या पैसे दे मला.
त्याच्यानंतर लक्ष्मणने आम्हाला अलोने वेळ वर्कशॉपमध्ये भेटून ठेवलं. त्याच्यानंतर माझा भाऊ रात्री साडेबारा वाजता समथिंग वरून पळून गेला, गेटवरून लावून. त्याच्यानंतर त्यांनी मला पण सोडलं, हे काही क- बरं वाईट करतील जीवाचं म्हणून. त्याच्यानंतर यांचे एवढं द दहशत आहे ना ब्रह्मपुरीत की हे यांची तक्रार पण कोणी घेत नाही. तक्रार पण यांची कोणी घेत, म्हणजे यांच्या विरुद्ध तक्रार करायला गेला ना कोणी तक्रार पण घेत नाही. त्याच्यानंतर मी किडनी विकून आलो, आठ लाख रुपयाला किडनी विकली. त्याच्यानंतर याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटिनिया या देशात गेलो, किडनी विकली मी आठ लाख रुपयाला किडनी विकली. किडनी विकल्यानंतर मी याचे पैसे देण्यासाठी परत मी वेंटेनियाला गेलो जॉबसाठी, का मी याच्यातून थोडे थोडे माझा परिवार उभा राहावा याच्यासाठी. यांनी केलेली अशी पिळवणूक बहुत भरपूर गंभीर प्रकारची आहे. आज चार महिने झाला मी न्यायासाठी हिंडतो, पण न्याय मिळत नाही. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की मला न्याय मिळवून द्यावा, माझी गेलेली प्रॉपर्टी मला मिळण्यात यावी.
रोशन यांच्याकडे चार एकर शेती आहे. या शेतीवरच त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालतो. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेती फायदेशीर ठरली नाही. त्यामुळे शेतीपूरक व्यवसाय करायचे त्यांनी ठरवले. दुग्ध व्यवसायातून थोडी मिळकत होईल म्हणून त्यांनी दुधाळ गायी खरेदी केल्या. यासाठी त्यांनी दोन सावकारांकडून पन्नास पन्नास हजार रुपये घेतले. तेथेही त्यांना नशिबाने धोकाच दिला. खरेदी केलेल्या गायी मरण पावल्या. त्यात शेतीही पिकेना. कर्जाचा डोंगर वाढत गेला. कर्जातून मुक्त होण्यासाठी त्यांनी दोन एकर जागा विकली. मात्र कर्ज काही संपेना. एका लाखाचे चौऱ्याहत्तर लाखांवर गेले. शेवटी कर्ज दिलेल्या एका सावकाराने किडनी विकण्याचा सल्ला दिला. एका एजंटने रोशन कुळे यांना कलकत्ता येथे नेले. कुळे यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तपासणीनंतर कंबोडिया येथे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली आणि किडनी काढण्यात आली. ही किडनी कुळे यांनी आठ लाखाला विकली. या संदर्भात रोशन सदाशिव कुळे यांनी ब्रह्मपुरी पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलिसांनी संबंधित पाच जणांना ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
नमस्कार. जे तुम्ही सांगितल्याप्रमाणे आहे ना, कंप्लेनंट रोशन कुले नाव व्यक्ती आमच्याकडे तक्रार घेऊन आला की आम्ही पैसे व्याजमध्ये घेतला होता आणि नंतर जे जास्त व्याज लावण्यामुळे आम्ही आमच्या किडनी विकलून आता आमच्या परिस्थिती चांगला नाही आहे, आम्हाला पैसे द्यावी म्हणून. त्या अनुषंगाने मी चौकशी लावलेला होता. त्या अनुषंगाने आजच्या दिवशी आमच्याकडे पुरावा भेटल्यानंतर आम्ही लगेच त्यांच्यावर आता गुन्हा दाखल करणार प्रक्रिया सुरू केलेला आहे. त्यावर आम्ही सावकारी अधिनियमच्या जे कलम twenty nine thirty thirty one च्या कलम आणि एक्स्टॉर्शनच्या कलम, हा गण हा घटना कसा झाला म्हणून असा झाला की दोन हजार एकवीस फेब्रुवारी फेब्रुवारी महिन्यापासून हा दिवशी त्यांनी पैसे घेतला होता काही इलाजासाठी, गावच्या इलाजासाठी त्यांना पैसे घेतला होता. त्यांच्यावर जे जे इंटरेस्ट जे गैर गैरअर्जदारने त्यांना पैसे घेतलेला होता ते ऍड होते. जास्त जास्त त्यांनी पन्नास लाख पर्यंत त्यांनी पैसे पैसे त्यांना पे पे केला म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आतापर्यंत. त्यामध्ये सहा आरोपी निष्पन्न झालेले आहे. सहा आरोपी कडून त्यांनी पैसे व्याजावरून घेतलेले आहे आणि त्यांना परत केल्या परत तीन तीन वर्षापासून ते पैसे परत करत आहे. तरी पण आता समोर आला की ते मागच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांनी ते असं बोलताय की ते किडनी विकलेलं आहे. तो त्या अनुषंगाने आतापर्यंत चौकशी पूर्ण झालेल्या नाहीये. तरी पण ते ट्रान्झॅक्शन बघितलं असेल तर काही काही आरोपीच्या अकाउंटवर त्यांना पैसे घेतले, अकाउंटला पैसे पाठवलेले आहे आणि पैसे पण घेतलेले आहे. ते कंटिन्युअस ट्रान्झॅक्शन दिसत आहे. काही तो प्रथमदर्शनी दिसून येत आहे की ते हे सावकारीच्या इश्यू म्हणून आम्ही आता फायनल करून आता एफ आय आर दाखल केलेला आहे, ताब्यातमध्ये आहे. तर ते ज्या चौकशी दरम्यान आम्ही त्यांना विचारपूस केलेला आहे तरी पण ते स्पष्ट उत्तर देत नाही. तरी पण जे मुख्य उद्देश काय आहे विकण्यासाठी ते आतापर्यंत निष्पन्न झालं नाही. ते सावकारच्या संदर्भात गुन्हा होत आहे आणि किडनीच्या संदर्भात वेगळ्या गोष्टी आहे, त्यांच्या पण आम्ही चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करणार आहे.
या संदर्भात विजय वडेट्टीवार यांना विचारणा केली असता पहा काय म्हणाले ते.
मीच तो प्रकरण काढलेलं होतं. त्या पोराला परदेशात जावं लागलं. चायनाजवळ एक छोटासा देश आहे, तिथे त्याला नोकरीसाठी, आणि तिथून त्याला मी वाचवून आणलं सगळं माझ्या एफर्ट्स लावून, आणि ती पूर्ण, नाहीतर त्याचा जीवच गेला असता तिकडे. तो माझ्याच मतदारसंघातला मुलगा आहे, रामोपुरीचा. आणि त्याची चौकशी मी पोलीस अधीक्षकांना पत्र देऊन सर्व काही चौकशी करायसाठी त्यांना सांगितलं आहे.
आता पाहणे हेच आहे की ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन आणि प्रशासन या संदर्भात काय कारवाई करते ते. Bureau report, Maharashtra crime spot news, Chandrapur.